मंडळी, आपण रोज स्वयंपाकघरात कांदा सोलतो आणि त्याची साल मात्र सरळ कचऱ्यात टाकत असतो. पण ही साधी सोपी साल आपल्या कुंडीतल्या झाडांसाठी फ्री ऑर्गॅनिक आणि जबरदस्त असं flowering booster बनवू शकते. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जो की अगदी साधा सोपा आणि सिंपल अशा गोष्टी आहेत. तर मग मंडळी, आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या सालींपासून वर्षभर वापरता येतील असे पाच पॉवरफुल फर्टिलायझर हॅक आणि हे हॅक वापरताना ते किती प्रमाणात द्यायचं, कुठल्या झाडांना द्यायचं आणि हे देताना मात्र कुठल्या चुका टाळायला हव्या, त्यासाठी मात्र व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. शिवाय मंडळी, या कांद्याच्या सालींमध्ये बरं काय असतं, कांद्याची साल दिसायला अतिशय हलकी आणि साधी असते, तरी देखील ती मात्र न्यूट्रिएंटने भरलेली असते. यामध्ये असलेलं पोटॅशियम जे की झाडावरची कळ्या धरणे आणि फुलं टिकवण्याचं काम करत असतं. शिवाय यामध्ये कॅल्शियम देखील असतं, जे की झाडाचं खोड मजबूत करत असतं आणि याने झाडं मात्र पडत नाही. शिवाय यामध्ये सल्फर देखील असतं, ज्याने पानाचा रंग डार्क हिरवा करण्यास मदत करत असतो. शिवाय यामध्ये असतं ट्रेस फॉस्फरस, ज्याने झाडांच्या रूट्सची संख्या वाढवण्यास मदत होत असते. म्हणून खास करून ही साल आपल्याला उपयोगी पडत असते. मंडळी, ही साल गुलाब असो, मोगरा असो, aparajita असो, गणेश वेल असो, कढीपत्ता असो, जास्वंद असो, सर्व flowering plants, well, money plant वगैरे सारख्या वेल किंवा टेरेस गार्डन मधील भाजीपाला यांसाठी उपयोगी आहे. तसेच ज्या झाडाला कळ्या येतात पण मात्र फुलांचा आकार हा कमी असतो किंवा ती कळी जर कमी उघडत असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी तर पोटॅशियमची गरज असते, त्यासाठीच मात्र ही साल काम करत असते. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखविणार आहे या कांद्याच्या सालीपासून आपल्याला वर्षभर वापरता येतील असे पाच जबरदस्त असे खताचे प्रकार. शिवाय कोणत्या झाडाला किती द्यायचं आणि हे देताना मात्र कुठल्या चुका टाळायला हव्यात किंवा करू नयेत हे देखील पाहूया. सो हॅक नंबर फर्स्ट, ज्यामध्ये मी ड्राय ओनियन पील सर्वात म्हणजे महत्त्वाचा मेन हिरो आहे, सो तो आपण पाहणार आहोत. पण हा हॅक ट्राय करण्याआधी मी अशा प्रकारे मातीही उकरून घेत आहे. सो कुंडीतील माती थोडी ओलसर आहे. सो यातील हॅक नंबर वन, ज्यामध्ये आपल्याला या सालींचं पावडर करून घ्यायचं आहे आणि हा सगळ्यात इम्पॉर्टंट आणि इयर राऊंड वापरायचा प्रकार आहे. म्हणजे वर्षभरात तुम्ही कधीही कुठल्याही प्रकारे कुठल्याही सीझनमध्ये हा हॅक ट्राय करू शकता. सो आता हे बनवायची अतिशय साधी सोपी पद्धत आहे.
यासाठी आपल्याला कांद्याची साल तर घ्यायची आहे आणि ज्या सालीला बुरशी असेल, काळपट डाग असेल किंवा माती लागलेली असेल अशी साल तर मात्र अजिबात वापरू नका. यासाठी स्वच्छ साली घ्या, सावलीत दोन ते तीन दिवस वाळवा, उन्हात नाही. उन्हात जर आपण या साली वाळवल्या तर याने सालीमधलं न्यूट्रिएंट हे कमी होत असतं. शिवाय साल ही हाताने मोडली की खडखड आवाज आला म्हणजे साल ही कोरडी झालेली आहे. तर तुम्ही हाताने देखील तिला, अ, म्हणजे क्रश करू शकतात किंवा मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक पावडर करू शकता. तयार झालेली ही साल तुम्ही एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. ही पावडर सहा ते आठ महिने आरामात टिकत असते. आता याला वापरायची योग्य पद्धत कुठली, तर आठ ते दहा इंच कुंडी असले तर त्या ठिकाणी तुम्ही एक ते दोन चमचे याचा वापर करू शकता. बारा इंच कुंडी असल्यास एक मूठ या पावडरचा वापर करावा. माझी या ठिकाणी ही कुंडी बारा इंचपेक्षा मोठी आहे, सो जवळपास एक मूठ एवढ्या क्वांटिटीमध्ये हे पावडर मी मातीमध्ये टाकून घेत आहे. याला अशा प्रकारे आपल्याला मातीवर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हलकंसं मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाडाला थोडं पाणी देऊन घ्यायचं आहे. पण या ठिकाणी ऑलरेडी माझी ही माती ओलसर होती, त्यामुळे मी या ठिकाणी पाणी देणार नाही. जर तुमची कुंडीतील माती कोरडी असेल तर मात्र यानंतर तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. सो अशा प्रकारे आपल्याला महिन्यातून फक्त एक वेळा ही स्टेप पुरेशी आहे. तर मग मंडळी याचा रिझल्ट काय येतो, तर अगदी दहा ते पंधरा दिवसामध्ये नवीन फुटवा तुम्हाला झाडावर दिसून येईल. शिवाय कळ्या जास्त दिसू लागतात आणि पानांचा रंग देखील गडद हिरवा होण्यामध्ये मदत होत असते. मंडळी या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, कांद्याची साल, अ, जी काही पावडर आहे ती स्लो रिलीज फर्टिलायझर आहे, म्हणजे लगेच झाडांना कुठलाही शॉक देत नसते. हळूहळू न्यूट्रिएंट ही रिलीज करत असते. मातीचा स्ट्रक्चर देखील याने सुधारत असतो. शिवाय तुमची माती जर कुंडीतली घट्ट झाली असेल, तुम्ही त्यात पाणी टाकतात, ते पाणी मात्र त्या ठिकाणी साठत असेल किंवा कुंडीतील झाड वाढतच नसेल तर मात्र ही पावडर रेग्युलर जर तुम्ही दिली तर मात्र त्याने माती ही भुसभुशीत होत असते. हा तर झाला हॅक नंबर वन. आता वळूया हॅक नंबर टू, ज्यामध्ये कंपोस्ट मिक्स म्हणून तुम्ही या सालीचा वापर करू शकता. जर तुम्ही कंपोस्ट अशा प्रकारे घरच्या घरी बनवत असाल तर तुम्ही ड्राय कांद्याची साल किंवा ड्राय पानं किंवा किचन वेस्ट हे सगळं एकत्र टाकू शकता. या सालीचा किचन वेस्ट कंपोस्टमध्ये फायदा काय होतो, तर सालीमुळे कंपोस्ट हे लवकर तयार होतं. शिवाय या सालीमध्ये बरेच असे मायक्रोन्यूट्रिएंट असतात, ते त्या ठिकाणी वाढण्यास मदत होत असते. शिवाय कंपोस्ट देखील जास्त इफेक्टिव्ह तयार होत असतं आणि अगदी तीस ते चाळीस दिवसामध्ये रिच कंपोस्ट तयार होण्यास मदत होत असते. सो मी नेहमीप्रमाणे घरच्या घरी भाजींच्या सालींपासून बऱ्याच वेळेस कंपोस्ट तयार करत असते. त्या रिगार्डिंगचे बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत. सो या ठिकाणी पंधरा ते वीस दिवसापूर्वी एक कंपोस्ट तयार करायला ठेवलेलं होतं. वाटाण्याचे साल असो किंवा कोथिंबीरच्या, मेथीच्या ज्या काही सध्या काड्या येत असतात त्यापासून तयार हे जे प्रो इन प्रोसेस हे कंपोस्ट चाललेलं आहे. सो यामध्ये देखील मी या सालीचा अशा प्रकारे वापर करून घेत असते. सो मंडळी, किचन वेस्ट कंपोस्टमध्ये सेकंड टाईपचा तुम्ही या सालीचा वापर करू शकता. आता यानंतर हॅक नंबर थ्री, ज्यामध्ये onion peel liquid fertilizer म्हणून याचा वापर करून घ्यायचा आहे. तुमचं झाड हिरवं आहे, पण मात्र त्या झाडाला जर फुलं कमी येत असतील, कळ्या येऊन गळत असतील, तर मात्र अशा वेळेस ड्राय फर्टिलायझरपेक्षा अशा प्रकारचं लिक्विड फर्टिलायझर फास्ट काम करत असतं. आज मी या कांद्याच्या सालींपासून बनवलेलं क्विक असं बूस्टर लिक्विड फर्टिलायझर आहे. सो चला तर मग हे कसं बनवलं ते पाहूया. यासाठी मूठभर कांद्याची साल एक लिटर पाण्यामध्ये घेतलेली होती. साल पाण्यात टाकून चोवीस ते अठ्ठेचाळीस तासापर्यंत तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे प्लास्टिक कंटेनर असो किंवा ग्लास कंटेनर असेल त्यामध्ये तुम्ही ते झाकून ठेवा, उघडं ठेवू नका, कारण त्या ठिकाणी डास येऊ शकतात. या वेळेमध्ये पाण्याचा रंग हा हलका ब्राऊन रेड होत असतो. त्यानंतर म्हणजेच जे काही सालीतले न्यूट्रिएंट असतात ते पाण्यामध्ये उतरत असतात. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाडाला वापरायचं आहे. सो या ठिकाणी एक कप प्लेन वॉटर होतं, साधं आपलं नळातलं पाणी, त्यामध्ये एक कप तयार झालेलं हे लिक्विड पाणी ॲड केलं. म्हणजेच एकास एक या प्रमाणामध्ये साधं पाणी मिक्स करून आता आपल्याला हे झाडाला देऊन घ्यायचं आहे. लिक्विड फॉर्ममध्ये असलेलं हे जे काही फर्टिलायझर आहे यामुळे न्यूट्रिएंट डायरेक्ट मुळांपर्यंत पटकन पोहोचतात. याचा वापर तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतरच झाडांच्या मुळाशी देऊ शकता किंवा याचा तुम्ही हलकासा स्प्रे देखील करू शकता. सो आठवड्यातून एक वेळा पुरेसं अशा प्रकारचं हे फर्टिलायझर आहे आणि हा इन्स्टंट एनर्जी ड्रिंक देखील झाडांसाठी आहे. सो झाडांसाठी या ठिकाणी तयार झालेलं हे सोल्युशन डायरेक्ट तुम्ही झाडावर मात्र वापरू नका, त्याला डायल्यूट करून वापरा आणि रोज देखील हे ड्रिंक झाडाला देऊ नका किंवा याला दोन ते तीन दिवस स्टोअर करून त्यानंतर देखील मात्र वापरू नका. दोन ते तीन दिवसाचं जुनं खराब झालेलं वास येत असलेलं तर हे लिक्विड फर्टिलायझर अजिबात वापरू नका. नेहमी fresh liquid limited use is equal to best result असतो. मंडळी, हा तर झाला हॅक नंबर थ्री. आता वळूया हॅक नंबर फोर. बऱ्याच जणांची तक्रार असते की पानांवर मावा, छोटी कीड, पानं कुरतडलेली नेहमी दिसत असतात. सो अशा वेळेस Chemical स्प्रे अजिबात वापरायचा नाही. अशांसाठी हा आपण अतिशय बेस्ट असा बॉइल्ड ओनियन पील टी खूप उपयोगी आहे. यासाठी मूठभर कांद्याची साल एक लिटर पाण्यात टाकून तुम्हाला दहा मिनिटं हे पाणी उकळून घ्यायचं आहे.
उकळताना पाण्याचा रंग मात्र डार्क होत असतो, म्हणजेच सल्फर जे काही कंपाऊंड आहे ते पाण्यामध्ये रिलीज होत असतं. नंतर गॅस बंद करून पूर्णपणे तयार झालेलं हे काही सोल्युशन आहे ते आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. याला देखील झाडावर वापरताना मात्र नेहमीप्रमाणे डायल्यूट करून घ्यायचं. म्हणजेच काय, स्प्रे करण्याआधी त्याला गाळून घ्यायचं. पुन्हा एक कप जर हे सोल्युशन असेल तर त्यामध्ये एक कप प्लेन वॉटर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं, म्हणजेच एकास एक या प्रमाणामध्ये तयार झालेलं स्प्रे सोल्युशन आपल्याला स्प्रे बॉटलमध्ये फिल करून घ्यायचं आहे. हे सोल्युशन पेस्ट कंट्रोल म्हणून काम करत असतं. हा स्प्रे रिपेलंट आहे, म्हणजे याने कीड वगैरे मरत नाही, पण मात्र किडीला देखील झाडावर बसू देत नाही. कांद्याच्या सालीच्या उग्र वासाने कीड ही झाडापासून दूर राहत असते किंवा किडीला दूर ठेवण्याचं काम करत असतं. शिवाय जी काही ऑलरेडी झाडावर कीड असते तर तिचं जे काही डबल होण्याचे प्रमाण आहे ते कमी होत असतं. म्हणजेच अंडी घालण्याचं जे काही किडींचं काम असतं ते देखील मात्र याने रोखलं जात असतं. तर मग मंडळी, हा स्प्रे पानांच्या खालच्या बाजूस किंवा नवीन कोवळी पानं ज्यावर ही जी कीड असते ना ती नवीन कोवळ्या पानांवरच रस शोषून घेत असतात, सो त्या पानांवरच हा स्प्रे करायचा असतो. दहा ते पंधरा दिवसातून तुम्ही एक वेळा हा स्प्रे करू शकता. मग यामध्ये सर्व फुलझाडं असो, भाजीपाला असो, पानझाडांसाठी या स्प्रेचा कुठलाही साईड इफेक्ट नसलेला अतिशय सेफ असा हा स्प्रे आहे. पण मात्र स्प्रे करताना उन्हात दुपारी हा स्प्रे अजिबात करू नका. शिवाय हे जे काही आपण स्प्रे सोल्युशन तयार केलेलं आहे याला देखील साठवून ठेवू नका. नेहमी यूज करण्याआधी फ्रेश बनवा आणि फ्रेशच वापरा. नॅचरली उपाय असला तरी देखील मात्र त्याचा योग्य वापर हा महत्त्वाचाच आहे. तर मग मंडळी, हे सर्व हॅक्स अतिशय योग्य प्रमाणात जर तुम्ही वापरले तर मात्र तुमच्या झाडांची वाढ तर फास्ट होत असते, शिवाय पानं देखील डार्क ग्रीन होत असतात आणि फ्लावरिंग देखील वाढत असते. मंडळी, आजपासून कांद्याची साल अजिबात कचऱ्यात टाकू नका. ही साल तुमच्या गार्डनसाठी झिरो कॉस्ट सुपरफूड ठरलेली आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. शिवाय आजच्या व्हिडिओमधील दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करून शेअर आणि सेव्ह देखील करून ठेवा. आणि तुम्ही देखील तुमच्या कांद्याची साल कुठल्या पद्धतीने वापरणार आहात ते देखील मात्र मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि हो मंडळी, अशाच युजफुल गार्डनिंग टिप्ससाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुम्ही देखील या सालीचा वापर नक्कीच करून बघा. So take care and bye friend, happy gardening.